तर गुड मॉर्निंग मित्रांनो, अजून आम्ही पारुशीच आहेत. तर उठली, बाथरूम मध्ये आली, परी आंघोळ करून गेली आणि ह्या बघा काय चाललंय हिचं. बाळा चल बाहेर. नको, चल चल चल, आपल्याला मम्मीला दवाखान्यात न्यायचे, दीदीला शाळेत सोडायचे, चल. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपल्याला एक पार्सल आलेला आहे. आ? एक पार्सल आलेला आहे परीसाठी खास. अक अक साबण धावतोय बघा, तुमच्याकडे आहे का साबण असा? तर परीसाठी आणि चिवसाठी एक पार्सल आलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय पार्सल आलेला आहे. परीला गिफ्ट आलंय, परीला आणि चिवला. परीचे जबरदस्त फॅन्स आहेत ते, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे जे परीचे चाहते आहेत, जे चिवला कोण कोण पसंत करतंय, परीला तर काय अख्खा महाराष्ट्र रिस्पॉन्स द्यायला लागलाय. चिव
काय करते काय ह्याची भाषा?
तेव्हा काय बोलतोय काय कळत नाही बघा. चो चो लाईक करा, लाईक करा, थांब थांब, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा म्हणावा. बाय. तुम्ही मी आवडते का पिलू त्यांना म्हण, मी आवडते का? कमेंट नक्की करा. मी आवडते का? कमेंट करा. काय करा? शेंबड्या शिंबूड काढ इकडे, तू इकडे बस झाली तुझी नाटक. चल चल चला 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 चला. ए ए शिंबूड काढायचा आहे तुझा, चल. चिवचा साबण आहे तो. आणि चल चल बाबा, शिंबूड लय बाहेर आला. ए कपडा घे ग, मी बी बघितला नाही. ए चल बाळा, अरे बा मम्मीकडे जायचे, चल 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 चल, मम्मीला दवाखान्यात घेऊन जायचे, उठ ना. ऐक, चल चल, धर ग हिला, धर ग. तर मित्रांनो प्रगतीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलोय. काय झाले, रात्री अचानक अशा गांधी आल्या त्या, ते डाळीचं वगैरे जागरण वगैरे झालं की पित्त कसं उसळतात असा खेळ झालाय. अशा गांधी आल्यात गांधी. आपले फॅमिली डॉक्टर गंभीर आहे, त्यांच्याकडे आलोय. शिव इकडे चावी दे, हरवशील. कुठे आहे मम्मी? मम्मी कुठं? मम्मी कुठे आहे? इकडे तू, इकडे बाळा, इकडे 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 तू इकडे. मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे? कुठे आहे मम्मी? कुठे सांग की.
तर मित्रांनो, तोंड बघा कसलं सुजलंय. तेव्हा ह्याचा कालवा बघा मधातच. असं तोंड सुजलंय बघा कसलं झालं, तर कमी झालंय थोडस. आणि गच तेव्हा सुजायला लागले तोंडावर. इकडे काय झालंय ते पांढरं चट्ट चट्ट यायला लागलेत. काय काय झालंय काय कळा नाही. हा, आपल्या घरी नाहीत वय, एवढा खुश व्हायला लागलाय. आपल्या घरी नाही त्या काय खुर्च्या? तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पार्सल आलेले दावायचंय. कोण आहे? बाल बाल लल्ला लल्ला आहे तो. लल्ला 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 लल्ला. <laughs> परीला शाळेत सोडलं आणि आम्ही इकडं आलोय. तर तिची मिठी, पप्पा पार्सल फोडा की, पप्पा पार्सल फोडा की. लय तिला म्हणजे उत्सुक असतं काय पार्सल वगैरे आलं की. शाळेत शाळेत सुद्धा जायला इच्छा नव्हती, म्हणायची थांबा की पप्पा पार्सल फोडा की नंतर जाते. तिला म्हणलं तुझ्याशिवाय आम्ही काय पार्सल फोडणार नाही, तू पहिले घरी ये, नंतर आपण पार्सल फोडू. तर चला आता चाललोय घरी. झाली ट्रीटमेंट वगैरे, इंजेक्शन वगैरे दिलंय वसल. त्या ह्याच्या आधी बिला असंच झालं होतं, असे फोड येत आहेत, म्हणजे गांधी कशा येतात पित्तू उचल्यावर, तसा खेळ आहे. चला आता जवळून बघा. डोळं दाव की, डोळं दाव की, डोळं कसं झालं मागे कसलं फुगले तर. अय तोंड सुचकी. चला तर आता घरी चाललोय. चो अयो काय दिलं का बाय? डॉक परीला एक आणि तुला एक दिलं ना. चला पटकन आता. तर मित्रांनो, तर परी शाळेत ना आली आणि तिला कधी कपडे बदली आणि कधी ते पार्सल खुललं असं झालंय. आणि ह्या बघा, ही आम्ही चाललोय करकमला व्हिडिओ शूटला. तर ह्या बघा, हे जर्किंग घातलाय आताच, मरणाचं उकडायला लागले आता, ऊन बी चटका लागले ना. तर आता व्हिडिओ बघा, आता पार्सल नेमकं काय आलंय कसं आहे बघू, आता तुम्हाला सांगतो. काय ग बाय? चिवचं बघा, पावडर लावली चिवनं. पावडर कशी लावली बघा, असं घेतलं आणि असं असं असंच केलं. <laughs> हुशार झालंय आतापासून, पावडर लावतोय, भांग पाडतोय आरशात जाऊन. आक चला. अरे देवा, काय झालं? हो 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 हो, दीदी काय करायला लागली? हो हो दीदी दीदी दाव ग दाव तिला. तर बघा परीला दम निघा नाही पार्सल फोडायला. बस ग पकड ग ते.
तू खोल.
बघा चिव किती खुश झाली, पार्सल आलंय. हळूहळू चाकू लागल. कसं खुश झालं रे.
काढ.
नसतं निघत अजून बी तिला.
थांब थांब थांब.
का कटिंग करावं लागते. चू कुणाला आलंय?
थांब की मला.
परीला दम निघते का बघा. आयो आयो आयो.
थांब की.
काय आलंय? <laughs> तर मित्रांनो, आपल्याला आलेला आहे बेबी. खोला पटकन, परीला दम निघा नाही. तो चिव्या कसा करताय. बॉक्स नीट नीट. हा, दावा इकडे काय आहे ते. काय आहे? सिरप आहे काय? हा, काय आहे? दावा इकडं. आयुर्वेदिक ब्रेन बूस्टर. अरे वा वा, फॉर मेमरी, फोकस, रिड्यूस. म्हणजे मेंदूसाठी हा सिरप आहे. एकदम मूड फ्रेश वगैरे राहणार, काम करणार. एक आयुर्वेदिक आपल्याला पार्सल आलेलं आहे परी चिवसाठी, लहान लेकरासाठी. इकडे आणते बॉक्स. तर बघा, तुम्ही ह्याच्यावर बघू शकता, बेबी ऑर्गानो, परत आयुर्वेदिक ब्रेन, काय लिहिलंय, शंखपुष्पी सिरप आहे, syrup booster, Shankhpushpi Brahmi for kids, for memory, focus, reduce anxiety. मला पण नाही येत जास्त वाचायला. ॲक्झेशनच आहे का? तर ॲक्झेशन, मेमरी, ग्रॅफिंग पॉवर, असं म्हणजे बरंच काही आहे इंग्लिशमध्ये. आता आम्हाला झाला आहे गडबड, आता काय सगळं वाचून जाऊ शकत नाही. आम्ही चालू आहे करकंबला शूटला. तर कुणाला पाहिजे असेल मित्रांनो तर घ्या. अरे बापरे, किंमत किती याची? 500 रुपयाचा आहे मित्रांनो. बघा, एकदा यूज तर करून बघा. आम्ही तर आता माग दिलंय म्हणल्यावर आम्ही तर यूज करणारच आहे. बघूया परी काय म्हणते, चिव काय म्हणते. बरोबर झालंय का आपलं? थोबड आलंय का कमी? तर मम्मीचं तोंड बघा कसं झालंय. परी, मम्मीचं तोंड कसं सुजलंय. आणि साडी घाल ना. तर चला मग उरका. काय ती शिल्प्याक पण नको, त्यांचा फोन येईल. फोन आल्याच्या नंतर आपण त्यांना विचारू कसं प्यायचंय, काय प्यायचंय. ह्याच्यात माहिती पुस्तक असेल की. हा, चालतंय, मग ते वाचूया आणि पाजूया. धरा. काय झालं बाळा? औषध नाही ती, ती पावडर कशी पिलती तू? भूक लागायची आता तसलं नाही. आता हिनी मूड राहतंय, झोप लागत नाही, खेळाय जोश, अभ्यासाला जोश, व्हिडिओ बनवाय जोश. हा का चिवड्याचं काय चाललंय? तुला काय पाहिजे होतं? ती फाडणूक बाळा, ती त्यातनं वाचून आपल्याला तुला पाजायचंय, त्यात काय माहिती पुस्तक आहे ते. तर मित्रांनो, मी टॅग करतोय हे प्रोडक्ट, नक्की बघा यूज करून कसं आहे काय. आता आम्ही बी वापरतोय. कुणाला माहिती असेल ह्या प्रोडक्ट बद्दल तर नक्की कमेंट करा की हे प्रोडक्ट कसं आहे काय लेकरांसाठी. नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. कसं बाळा? लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
दुधू म्हणती त्याला.
दुधू नाही ती. <laughs> ओके मित्रांनो, बाय बाय.